आज भारतीय जात स्वीकार ग्रहण सोहळा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय भीमपुत्र टेक्सास दादा गायकवाड. या कार्यक्रमाला आमचे दुसरे प्रमुख पाहुणे माननीय पडवेकर सर. समाजासाठी मी माझ्या वस्तीतला आपल्या आपल्या जातीचा मित्र आहे, मुलगा आहे, आपलाच आहे तो, है ना? म्हणतो ना आपण आपलाच आहे तो, तसा मी आपला होतो त्याच्यासाठी. मी ज्यावेळेस शाळेत गेलो त्यावेळेस त्यांना कळलं की अरे हा अनुसूचित जातीचा आहे. शाळेत गेल्यानंतर ज्यावेळेस मी नोकरीत आलो तिथे सुद्धा जातीचा किंवा याचा आपल्याला प्रसंग सामोरा जातो, तिथं द्यावं लागतं. आणि ज्यावेळेस आपण महाराष्ट्राच्या बाहेर मी गेलो, दिल्लीमध्ये गेलो दिल्लीमध्ये गेलो आणि दिल्लीमध्ये गेल्यानंतर सहज मी एक गाणं मराठी गुणगुणलं आणि माझ्या शेजारून चाललेल्या एका माणसाला त्यांनी ते ऐकलं आणि तो ऐकल्यानंतर थांबला आणि म्हटला, महाराष्ट्रातून आलाय का? मी म्हटलं हो. मग तुम्ही मराठी का? मग माझी जी ओळख आहे ती मराठी झाली. ठीक. विदेशात जायची वेळ आली नाही, पण विदेशात मी गेल्यानंतर मी खऱ्या अर्थानं भारतीय होतो. आणि म्हणून बाबासाहेब ज्यावेळेस विदेशात गेले त्यावेळेस खऱ्या अर्थानं भारतीय झाले. आणि म्हणून बाबासाहेबांनी जो आपल्याला मंत्र दिला तो खऱ्या अर्थानं आपल्या लक्षात येतो की म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला भारतीयत्व त्यावेळेस दिलेलं दिसतं. आता जातीचा जो प्रश्न आहे, बाबासाहेब विदेशात गेले त्याचप्रमाणे अनेक भटबामणं सुद्धा विदेशात गेले आणि मग ते विदेशातून भारत जिंकला पाहिजे म्हणून तिथं ते होम हवन करून जात आणि त्यांच्या ह्या असल्या फालतू विधी तिथं पसरवण्याचं काम तिथं करतात. आणि तिथं ते ब्राह्मण म्हणजे तिथं ते भारतीय म्हणून ओळख त्यांची निर्माण झालेली असली तरी ते तिथं त्यांचं ब्राह्मणत्व जपण्याचं काम करतात. म्हणून या देशामध्ये खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर जात टिकवण्याचं काम कोण करताय? या देशातील ब्राह्मणी व्यवस्था, या देशातील ब्राह्मण पुरुष ही जात टिकवण्याचं काम करतात. आता ब्राह्मण पुरुष ही कोणत्या व्यवस्थेतून जात टिकवतात? तर त्यांच्याकडे एक ग्रंथ आहे, त्या ग्रंथाचं नाव आहे मनुस्मृती. मनुस्मृती ग्रंथाच्या आधारे ती जात टिकवण्याचं काम करतात. तुम्ही समजा मर्डर केला, तुम्ही कोण ब्राह्मण का? मग काही नाही, तुम्ही तीनशे रुपये द्या आणि तुम्हाला गावातून म्हणजे तुम्ही या गावात राहायचं नाही, एवढीच शिक्षा, संपला विषय. तुम्ही मराठा किंवा ओबीसी आहात का, मग तुम्हाला जन्मठेप. आणि तुम्ही एस सी एस टी आहात का, मग तुमचे तुकडे तुकडे करून तुमचा खून, खुनाचा बदला खून. जात पाहून या देशामध्ये काय होतात, तुमची शिक्षा ठरवली जाते जात पाहून. किती भयानक देश असेल. जात पाहून या देशामध्ये तुमची शिक्षा ठरवली जाते, तुमचे अधिकार सुद्धा जात पाहून ठरवले जातात. कोण तुम्ही? तुम्ही महार आहेत का, मग चला तिकडे. तुम्ही वाल्मिकी आहे का, भंगी आहे का, मग तुम्ही तिकडे. तुम्ही चर्मकार आहे का, तिकडे. तू तेली आहेस का, चल तिकडे. ही जी व्यवस्था आहे, जात पाहून तुमची व्यवस्था आहे. या देशामध्ये तुमच्याकडे किती संपत्ती आहे याला सुद्धा शून्य किंमत आहे, शून्य किंमत. तुम्ही कोणत्या पदावर आहात याला सुद्धा शून्य किंमत आहे. तुमच्या जातीला इथं प्रमाण मानण्यात आलेलं आहे. हे अशा पद्धतीची व्यवस्था. बरं, ही सदा सर्वकाळ अशी व्यवस्था होती का, तर नव्हती. सम्राट अशोकाच्या काळामध्ये या ठिकाणी आम्ही सगळे बौद्ध होतो. मग ही व्यवस्था कशी आली? पुष्यमित्र शुंगाचा, पुष्यमित्र शुंगाने ज्यावेळेस सम्राट अशोकाचा जो नातू आहे त्याचा ज्यावेळेस खून केला आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की महाराज गुरु काहीतरी लिहावं लागतं. आणि मग पतंजलीने सांगितलं एक काम करू आपण, असं असं लिहू. आणि तो भृगु ऋषी, भृगु ऋषी, मनुस्मृती कोणी लिहिलं? भृगुनं लिहिली. भृगु ऋषीनं लिहिलं, आता मी यांच्या अनेक जाती निर्माण केल्या. नाही महाराज, हे जाती परत एकत्र येऊ शकतात, मग काय करायचं? मग पोट जाती निर्माण केल्या. बरोबर. अजून जमत नाही दादा, अजून काहीतरी पाहिजे महाराज. मग काय केलं? मग तुम्ही घाटाखालचे, तुम्ही घाटावरचे, अशा पद्धतीनं तुमच्या तुमच्या पोट जातीमध्ये सुद्धा त्यांनी काय केलं? विभागणी केली, फाळणी केली, भेदाभेद केला. अशा पद्धतीनं मनुस्मृती नावाचा ग्रंथ त्यांनी लिहून घेतला आणि त्या ग्रंथाच्या आधारे ही व्यवस्था कायम ठेवली. मग ग्रंथाला पर्याय ग्रंथ. मग बाबासाहेबांनी काय लिहिलं? भारतीय संविधान. आणि भारतीय संविधानाच्या माध्यमातून या देशातल्या एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या सगळ्या आलतू फालतू ग्रंथांवर बंदी टाकून या देशामध्ये केवळ संविधान सर्वोच्च आहे अशा पद्धतीची व्यवस्था बाबासाहेबांनी केली. आणि परत बाबासाहेबांना माहित होतं परत हे घुसपेट करतील, परत हे घुसपेट करतील, म्हणून बाबासाहेबांनी पहिलंच कलम केले. काय लिहिलं?
We are India.
आम्ही भारतीय आहोत. India that is Bharat.
हे पहिलं पहिलं शब्द बाबासाहेबांनी तो लिहिला आणि इथून सुरुवात केली. त्यामुळे फार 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 जीवावर येते या लोकांच्या की अरे यांना भारतीय व्हावं लागतं. या देशामध्ये, विदेशामध्ये यांची ओळख ब्राह्मण नाही आहे, विदेशामध्ये यांची ओळख भारतीय आहे. दुःख आहे यांना, दुःख आहे. तिथे त्यांनी ही जात जी आहे, जात त्यांनी विदेशापर्यंत नेली. या पद्धतीची व्यवस्था अमेरिकेत आता जातीचे तुम्हाला असे कंगोरे दिसतील तुम्हाला. अशा पद्धतीने ही जाती व्यवस्था टिकवण्याचं काम हे या भारतामध्ये करतात. आणि म्हणून आपण बाबासाहेब काय म्हणतात, बाबासाहेबांनी पर्याय दिला, ही जाती व्यवस्था मोडायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल, ही जाती व्यवस्था मोडण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला प्रबुद्ध भारताची निर्मिती करावी लागेल. प्रबुद्ध भारत होणे म्हणजे काय? प्रबुद्ध भारत होणे म्हणजे काय? तर प्रबुद्ध भारत होणे म्हणजे काय, तर साधी आणि सिंपल गोष्ट आहे, तुम्ही भारतीय होणं, तुम्ही भारतीय होणं. आणि मग भारतीय व्हायचं असेल तर आपण आपली आयडेंटिटी निर्माण केली पाहिजे. मी कोण? मी महाराष्ट्रातून बाहेर जरी गेलो तरी मी कोण? भारतीय. मी भारताच्या बाहेर गेलो तरी मी भारतीय. मी इथून दुसऱ्या मोहल्ल्यात गेलो तरी भारतीय. या पद्धतीचं शास्त्र आपल्याला निर्माण करावं लागेल. आणि नागरिक शास्त्र हे जे शास्त्र आहे ना, त्याला नागरिक शास्त्र म्हणतात. नागरिक शास्त्रात हे शिकवलं जाते. अशा पद्धतीचं नागरिक शास्त्र आपल्याला शिकवावं लागेल. सध्याच्या नागरिक शास्त्रामध्ये हे शिकवतच नाही. हा, वीस मार्काचं आज सध्याच्या नागरिक शास्त्रामध्ये हे शिकवतच नाही. आणि म्हणून आपल्याला आपली व्यवस्था निर्माण करावी लागते. दादांनी या माध्यमातून ही आपली व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा परिणाम हा झाला की आम्ही बौद्ध जे आहोत ही भारतीय जात स्वीकारला आपल्याला सोपं वाटतं, कारण बाबासाहेबांनी सांगितलं, पण इतरांना अजूनही त्याच्यामध्ये आनंद वाटत नाही. म्हणजे आपण सांगायचा मुद्दा जर झाला तर आपल्या लक्षात येतं की पंधरा ऑगस्टच्या दिवशी ज्या पद्धतीनं ते सगळं, ही पण नागरिकशास्त्राचा मुद्दा आहे बरं, की पंधरा ऑगस्टच्या दिवशी तुम्ही काय करता, फटाके वाजवता, स्वातंत्र्य गीता वाजवता, सगळं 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 वाजवता, पण सव्वीस जानेवारीच्या दिवशी सगळं बंद असतं. काही उत्साह नसतो, काही नसतो, काही नसतो, झेंडावंदन होतं, एवढाच विषय संपला. त्याच्या पलीकडे उत्साह निर्माण होत नाही, कारण त्या दिवशी या देशातली जाती व्यवस्था मोडल्या गेली होती. सव्वीस जानेवारीला या देशातली जाती व्यवस्था मोडल्या गेली होती, आपण सगळे भारतीय झालो होतो, हे यांचं दुःख आहे. आणि म्हणून हे तो दिवस साजरा करत नाही. ज्या दिवशी अटल बिहारी सरकारनं जाहीर केलं एकोणीसशे छप्पन नंतर एकोणीसशे शहाण्णवला, पन्नास वर्ष झाले होते त्यांना, सत्तेचाळीस ते सत्त्याण्णव, पन्नास वर्ष झाले, स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव त्यांनी साजरा केला. पण दोन हजार सालमध्ये, साल दोन हजार मध्ये त्यांनी प्रजासत्ताकाचा सुवर्ण जयंती महोत्सव नाही साजरा केला. का नाही केला? कारण ते त्यांचं दुखणं आहे. कारण त्या दिवशी आपण भारतीय झालो, त्या दिवशी आपण भारतीय झालो आणि यांना आपल्याला भारतीय होऊ द्यायचं नाहीये. आजच्या व्यवस्थेमध्ये जर आपण बघितलं, बीजेपी सातत्यानं स्ट्रॉंग होत चाललेली आहे. हा, ते हिंदू म्हणून सगळे एकत्र येतात, ते हिंदू म्हणून सगळे एकत्र येतात. तुम्ही बौद्ध म्हणून एकत्र येऊ शकत नाही किंवा तुमच्या मर्यादा आहे, तुम्ही लोक कमी आहे. मग त्याला उत्तर काय आपलं? जर तुम्ही भारतीय झाला तर या देशातली हिंदू म्हणून निर्माण झालेली व्यवस्था, त्याचं जे उत्तर आहे, ते म्हणतात ना हिंदू हिंदू हिंदू, या हिंदूला जे उत्तर आहे काय आहे तर ते भारतीय आहे. हे त्याचं उत्तर आहे भारतीय. तू हिंदू आहेस की भारतीय आहेस? वो पूछते ना, संविधान पाहिजे की कुराण पाहिजे? हा, मुस्लिमांना प्रश्न विचारतात, संविधान पाहिजे की कुराण पाहिजे सांगा. माझा प्रश्न आहे, हिंदू म्हणून ओळख पाहिजे की भारतीय म्हणून ओळख पाहिजे? हा प्रश्न या लोकांना आपण विचारणं आवश्यक आहे. जर त्या लोकांना याचं उत्तर देता आलं, मला नाही वाटत ते देतील खरं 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 उत्तर देऊ शकत नाही.
देऊ शकत नाही.
बरोबर बोललो, देऊ शकत नाही, देऊ शकत नाही. आणि म्हणून म्हणजे या देशाच्या आर एस एसच्या त्या संघ कार्यालयामध्ये आत्ता आत्तापर्यंत भारतीय झेंडा, तिरंगा ते फडकवत नव्हते. हे भारतीय आहेत का? हे भारतीय आहेत का? कारण त्यांना भारतीयत्व मान्य नाही, भारतीयत्व मान्य नाही आहे. आणि म्हणून या देशातले सगळ्यात सगळ्यात महान राष्ट्रपुरुष, सगळ्यात मोठा राष्ट्रवादी नेता आणि या देशाचा शिल्पकार, भारतीय संविधानाचा शिल्पकार नाही, या देशाचे शिल्पकार जर कोणी असेल तर ते खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. या सगळ्या देशाचे शिल्पकार. त्याचं कारण असं आहे, ज्यावेळेस आपण राज्यशास्त्रामध्ये राज्यशास्त्रामध्ये ज्यावेळेस आपण देशाची संकल्पना मांडतो ना, देश काय असतो, राज्य काय असते, गाव काय असते, तुम्ही संघराज्य सांगितलं, हे नागरिकशास्त्राचा मुद्दा आहे. तर संघराज्य सॉरी म्हणजे देश काय असतो, तर समाज राज्यशास्त्रामध्ये त्याच्यामध्ये असतो की एक भौगोलिक परिसर, हा एक भौगोलिक परिसर म्हणजे सीमा, त्या देशातील सर्व लोकांच्या सांस्कृतिक, मानसिक, मानसिक शब्द आहे, ह्या भावना ज्यावेळेस एक असतात, एकच असतात, ती लोक आणि तो भूप्रदेश हा देश म्हणून उदयास येतो. बरोबर आहे. हे देश कशाला म्हणायचं की त्या देशातील, त्या भूभागात राहणाऱ्या लोकांची जी मनोभावना आहे ती ज्यावेळेस एक असते, एक, ते देश म्हणून उभे राहतात.
आणि मग आपण जर या देशामध्ये जर बघितलं, म्हणजे सध्याच्या परिस्थितीमध्ये जर बघितलं तर या देशामध्ये पाचशे त्रेसष्ट त्यावेळेस जेव्हा स्वातंत्र्य झाला भारत, पाचशे त्रेसष्ट काय होते तुकडे होते देशाचे, पाचशे त्रेसष्ट. कोणी म्हणतं हे आमचा अखंड भारत, त्याला अखंड भारत भारत कुठून कुठपर्यंत हे तरी माहित आहे का? भारतामध्ये सध्याच्या भारतामध्ये पाचशे त्रेसष्ट काय त्याला म्हणतात संस्थानं होते, संस्थानं होते पाचशे त्रेसष्ट, पाचशे त्रेसष्ट संस्थानं होते या देशामध्ये. पाचशे पंचेचाळीस लोकसभा आहेत सध्या, पाचशे पंचेचाळीस. म्हणजे आपण विचार केला एका म्हणजे म्हणजे बावन्न एक लोकसभा, ह्याच्यापेक्षा लहान संस्थान होती, याच्यापेक्षा लहान, एवढ्या लोकसभेपेक्षा पण लहान संस्थान होते. हा हा देश एकत्र बांधल्या जाऊ शकतो का? यांच्या यांच्या भावना एक आहेत का? नाही आहे. द्रविड, खालचा द्रविड माणूस वरच्या नॉर्थला या लोकांना मान्यता देत नाही. खालचा द्रविड तामिळनाडूचा माणूस तुमच्या हिंदी भाषेला मान्यता देत नाही. खालचा किंवा नैऋत्यचा माणूस हा तुम्हाला तिकडच्या प्रदेशात मान्यता देत नाही. मग अशा या प्रदेशामध्ये इथला निजाम तुम्हाला मान्यता देत नाही देश म्हणून, इथला जुनागडचा नवाब तुम्हाला मान्यता देत नाही देश म्हणून. मग ह्या गोष्टी असताना या देशाला खऱ्या अर्थाने एका रेषेत बांधण्याचं काम कुणी केलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. बाबासाहेबांनी ते काम केलंय एक कलम टाकून, आजपासून या देशातील जेवढे काही संस्थानं असतील ते सगळे निरस्त होत आहेत. म्हणजे काय होत आहे? संपून जात आहे ते, नल अँड नॉइड होत आहे, नल अँड वॉइड होत आहे. आजपासून त्याची किंमत शून्य, अस्तित्वहीन राहील. या देशातले संस्थानं संपवण्याचं काम ज्या माणसानं केलं तो माणूस या देशाचा शिल्पकार आहे. हा देश त्या माणसानं घडवलेला आहे. हे या लोकांचं दुखणं आहे. या लोकांचं दुखणं काय आहे? हे या लोकांचं दुखणं आहे. आणि ते त्यातल्या त्यात एका अशा माणसानं केलं की जो सगळ्यात खालच्या स्तरावरचा माणूस होता, हे सुद्धा यांचं दुखणं आहे. आणि म्हणून यांना तो काय म्हणतो, तो एक एक भामटा काय म्हणतो, तो असं म्हणतो की हमें संविधान से कोई परहेज नहीं है. म्हणजे आम्हाला संविधानापासून काही असं ते चालतंय आम्हाला संविधान, पण ते आम्हाला का चालत नाही? कारण की ते एका अस्पृश्य माणसानं लिहिलंय. का चालत नाही? तर ते एका अस्पृश्य माणसानं लिहिलंय म्हणून ते चालत नाही. ही यांची भामटेगिरी आहे, ही यांची भामटेगिरी आहे. आणि म्हणून या देशाच्या शिल्पकारानं काय शब्द वापरले की ज्यावेळेस माझ्या समोर प्रश्न निर्माण होईल, की माझे लोक महत्वाचे की माझा देश महत्वाचा, तुम्ही कशाला महत्व द्याल? त्या दिवशी सगळ्यात महत्वाचं उत्तर एकाच महापुरुषानं दिलं आणि ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी म्हटलं की या ज्यावेळेस माझ्यासमोर असा प्रश्न निर्माण होईल की देश पहिले की माझे लोक पहिले, माझा समाज पहिले, त्या दिवशी माझा देश माझ्यासाठी महत्वाचा असेल, माझी लोक माझ्यासाठी महत्वाचे नसतील, असं उत्तर दिलं बाबासाहेबांनी. आणि म्हणून म्हणतात बाबासाहेब की मी प्रथमतः भारतीय आहे आणि मी अंतिमतः भारतीय आहे, अशी व्यापक भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मांडतात. एवढी व्यापक भूमिका भारतीय बनवण्याची, या देशातील लोकांना एक जिनस बनवण्याची, या देशातील लोकांना भारतीय बनवण्याची ही एकमेव भूमिका या देशातील फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. आणि बाबासाहेबांनी ती व्यवस्था नुसतं बोलून केली नाही, तर या देशामध्ये बाबासाहेबांनी ते संविधान नामक ग्रंथ लिहून या देशातली मनुस्मृतीची ऐशी तैशी केली आणि या देशामध्ये बाबासाहेबांनी खऱ्या अर्थाने या जाती व्यवस्थेचा कणा अक्षरशः मोडून काढलाय. बाबासाहेबांनी बाबासाहेबांच्या बुटानं या मनुस्मृतीची व्यवस्था अशी लाथाडून टाकली, हे यांचं दुखणं आहे. आणि म्हणून या देशामध्ये ते काय करतायत सध्याच्या परिस्थितीमध्ये, जात वाढवतायत, जातीचे फॅक्टर वाढवतायत, तुमच्यामध्ये जाती जाती कशा प्रभावशाली होतील याचं ते काम करत आहेत. म्हणून आजच्या तारखेमध्ये आपल्याला काय भारतीय होणं का महत्वाचं आहे, त्याचं उत्तर असं आहे की आज आपण बघितलं एकोणीसशे ब्याऐंशी साली निर्माण झालेलं मराठा आंदोलनाचं पिल्लू अजूनपर्यंत कायम आहे, सोडवलं नाही. मध्येच धनगर आरक्षणाचं पिल्लू काढलं, धनगरांना एस टीतून आदिवासी एस टीतून आरक्षण द्या, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, जे काय असेल ते न्यायिक व्यवस्था आहे ती होत राहील, परंतु त्या माध्यमातून इथली जाती व्यवस्था कशी बळकट करता येईल ह्याचा प्रयत्न चालू आहे. मातंगांना सेपरेट आरक्षण द्या, अ ब क लावा एस टीला, ही एक नवी व्यवस्था करून जाती व्यवस्था मजबूत करण्याचं काम सध्या चालू आहे. पण सध्या ह्या जाती व्यवस्था मजबूत होण्याचं काम चालू असताना हे जर तोडायचं असेल तर आपल्याकडे काय शस्त्र आहे? काय शस्त्र आहे? ते हिंदू म्हणून एकत्र येतात, ते जात म्हणून त्यांची जी काही जात असते ती येते आणि ते हिंदू म्हणून एकत्र येतात. तुमच्याकडे काय व्यवस्था आहे? तर आपल्याकडे ती एकमेव व्यवस्था आहे. या देशातील खऱ्या अर्थानं आपल्याला जर ही व्यवस्था तोडायची असेल तर आपल्याकडे एकच पर्याय आहे, ती म्हणजे भारतीय जात लावणं आणि ती भारतीय जात आपण स्वीकारणं. आणि आपण जर भारतीय जात स्वीकारली तर या देशामध्ये राहुल खांडेकर, आपण आडनाव लावतो खांडेकर, आणि मग सुरू होते, अच्छा कुठले तुम्ही, लक्षात येत नाही पटकन, कुठले तुम्ही, मग आपण गाव सांगायचं, गाव सांगितलं तरी ओळखू येत नाही. मग ते अमुक अमुक तुमचे खांडेकर तुमचे मित्र का, मग ते राजीव खांडेकर तुमचे नातेवाईक का, मग पुल पुल काय असतं, वि स खांडेकरांचा तुमचा काही संबंध आहे का? म्हणजे का असा प्रश्न निर्माण होतो, का असे प्रश्न विचारले जातात? तर हे मुळातच आपण ही जाती व्यवस्था आपली जात शोधण्याचा प्रकार असतो. ज्यावेळेस पी व्ही सिंधू नावाची जी टेनिस प्लेअर आहे, सॉरी बॅडमिंटन प्लेअर आहे, आणि ज्यावेळेस बॅडमिंटन प्लेअर ती पी व्ही सिंधू ही जिंकली, सुवर्ण पदक जिंकली ऑलिम्पिकमध्ये, त्यावेळेस सगळ्यात जास्त काय सर्च झालं? ती दक्षिणेतली अजून एक कोणतरी आहे, ती सुद्धा जिंकली, त्यावेळेस पण सगळ्यात जास्त काय काय सर्च झालं? इंटरनेटवर सर्च झालं, what is P V Sindhu caste, P V Sindhu caste हे सर्च झालं, बरोबर? हे असं सर्च का होतं? हे भयानक आहे, हे भयानक आहे. तुम्ही माणसाच्या बुद्धिमत्तेपेक्षा, त्याच्या कौशल्यापेक्षा, त्याच्या यशापेक्षा, कर्तृत्वापेक्षा ते तुमची जात शोधण्यात इंटरेस्टेड आहे. ते बाबासाहेबांची जात शोधण्यात इंटरेस्टेड आहे, ते तुमची आमची जात शोधण्यात इंटरेस्टेड आहे. आणि हे या देशाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. शरद पवार ज्यावेळेस नेता बनतो त्यावेळेस तो मराठ्याचा नेता बनतो. मायावती नेता बनतात ते दलितांचे नेता बनते. छगन भुजबळ माळ्यांचा नेता. जाती जातीमध्ये निर्माण नेते निर्माण करण्याचं काम या देशामध्ये होत आहे. आणि त्या देशामध्ये मी सर्व भारतीयांचा नेता आहे हे आपण कोणीच सांगू शकत नाही. सगळ्यात शोकांतिका अशी आहे की आपण हे सांगितलं पाहिजे की मी माळ्यांचा नेता नाही, मी भारतीयांचा नेता आहे. मी धनगरांचा नेता नाही, मी भारतीयांचा नेता आहे. पण आपण पण म्हणतो, आपल्याला पण बरं वाटते, माझा कास्ट बेस, माझा वोट बेस. आपण सुद्धा जाता जाती मजबूत करण्याचं काम करतो. ही या देशामध्ये सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. ज्या लोकांकडे जबाबदारी आहे जात संपवण्याची, तीच लोक जात मजबूत करण्याकडे सध्या त्यांचा कल आहे. हे या देशा देशासमोरचं सगळ्यात मोठं सध्याचं आव्हान आहे. हे आव्हान आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. आणि ह्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी आपल्याकडे जर एकमेव पर्याय आहे ते म्हणजे आपण भारतीय बनण्याचा. आपण भारतीय बनण्याचा. जर मी भारतीय झालो, काय शोधा शोधा मला काय शोधायचं ते, माझं गाव, मूळ, काळ, काय शोधायचं शोधा, मी भारतीय आहे. आणि जो ज्या जेव्हा या देशामध्ये आपण सगळे भारतीय भारतीय म्हणून आपण ज्यावेळेस पुढे येऊ, म्हणजे आपले हुलगेश भाई चलवादी, चलवादी काय आहे बघा, ही सुद्धा एक मोठी व्यवस्था आहे बरं. चलवादी काय आहे?
रामविलास पासवान काय आहे? संजय निषाद काय आहे? प्रवीण चमार काय आहे? ही नावं ही लहान नावं नाही आहेत मी घेतलेली, ही मोठी मोठी नावं आहेत, ही मोठी मोठी नावं आहेत. लक्ष्मण यादव काय आहे? काय आहे हे? काय आहे? हे तुमच्या जाती सांगताय, हे तुमच्या जाती सांगताय. अमुक सोनार, तमुक कुंभार, हे जाती जाती सांगतायत, जाती. मनीषा वाल्मिकी, हा, हे जाती सांगतायत. आजपासून आपल्याला ही असली आडनावं काढून टाकली पाहिजे. अशी आडनावं आपण काढून टाकली पाहिजे. आपण आपली आडनावं सुद्धा बदलवली पाहिजे. आपण आपली आडनावं जी चांगली असतील, भारतीय असतील, तशी नावं घेतली पाहिजे. नाहीच तुम्हाला कशाला जात लावताय, भारतीय लावा. तुम्हाला आडनाव म्हणून जात लावायची गरज काय? तुम्ही भारतीय शब्द लावा. मी प्रवीण भारतीय, मी राहुल भारतीय, लावा ना. जातीचा नीचपणा तुमच्याकडे येऊ देऊ नका. आणि जातीमध्ये, जातीवर आता सोशल मीडियावर असते, माज आहे मला माग असल्याचा, सोशल मीडियावर माज आहे मला माज, माज आहे मला माग असल्याचा, गर्व आहे मला धनगर असल्याचा. हा? अरे कसला बाबा तुला माज आहे रे? हा? तुला अजूनही त्या मंदिराच्या समोर कुत्र्यासारखं मारलं जातं रे. तुझ्या त्या मंदिरासमोर तुझी आजही वरात काढून दिल्या जात नाही. कसला माज आहे तुला? मार खाण्याचा माज आहे का? अशा पद्धतीची ही जी जाती व्यवस्था मजबूत करण्याचं काम चालू आहे, ही जी व्यवस्था सातत्यानं चालू आहे, या व्यवस्थेला एकमेव उपाय ते म्हणजे भारतीय जात लावणं, भारतीय बनणं आणि भारतीय अगदी नखशिखांत आपण भारतीय बनणं. ज्या ज्या आपल्या ओळखी असतील, ज्या ज्या ओळखी आपल्या आपला नीचपणा दाखवतील, ज्या ज्या आयडेंटिटी आपल्या आपल्या त्यातून कमीपणा दिसत असेल, त्या सगळ्या आयडेंटिटी बंद करून आपण भारतीय ओळख लावली पाहिजे. बाबासाहेबांनी आपल्याला काय सांगितलं? या हा देश प्रबुद्ध भारत झाला पाहिजे. बाबासाहेबांची ही कल्पना होती प्रबुद्ध भारत देश. प्रबुद्ध भारत देश म्हणजे काय? तर जाती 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 विरहित देश, जाती विरहित समाज व्यवस्था. अरे बाबासाहेब म्हणतात जातीविरहित समाज व्यवस्था, मग त्यासाठी आपलं पहिलं पाऊल काय आहे? आपण भारतीय बनणं. आपण भारतीय बनणं हे त्याचं पहिलं पाऊल आहे. आणि म्हणून आपण या देशामध्ये ही व्यवस्था निर्माण करूया. बाबासाहेबांचा प्रबुद्ध भारत जर घडवायचा असेल तर आपल्याला भारतीय बनणं आवश्यक आहे. भारतीय प्रबुद्ध भारताची पहिली पायरी म्हणजे भारतीय बनणं आहे. आणि म्हणून आपण आतापासून भारतीय बनूया, आपण भारतीय बनण्याची शपथ घेऊया. सगळ्यात महत्वाचा शेवटचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो की या सगळ्या ज्या काही आपण व्यवस्था मोडण्याचं काम करतोय, बाबासाहेबांना सगळ्यात मोठी व्यवस्था, या देशाचा जो इतिहास आहे तो या देशाचा इतिहास ब्राह्मण विरुद्ध श्रमण आहे. या देशातला जो इतिहास आहे वैष्णव विरुद्ध शैव आहे. या देशाचा जो इतिहास आहे हा या देशातील मनुवादी व्यवस्था विरुद्ध आंबेडकरवादी व्यवस्था आहे. हा या देशाचा संघर्ष संघर्ष आहे. हा संघर्ष आपल्याला समजला पाहिजे. हा संघर्ष आपल्याला समजला पाहिजे. आणि या देशातील ब्राह्मणी व्यवस्थेला जर कोणता कोणता जर उपाय होता तर तो म्हणजे बुद्धाची व्यवस्था होती, ही श्रमण व्यवस्था होती. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भूमीत, या ऐतिहासिक भूमीत श्रमण बुद्धाची मूर्ती बसवून या देशातील पहिल्या व्यवस्थेला इथं लाथाडले. कुठून लाथाडले? या ठिकाणी लाथाडले. आणि म्हणून ज्यावेळेस प्रत्येक गोष्टीची क्रांतीची सुरुवात होते, बाबासाहेबांनी प्रत्येक गोष्टीला ऑप्शन दिलेला आहे. बाबासाहेबांनी प्रत्येक गोष्टीला ऑप्शन दिलेला आहे. बाबासाहेबांनी कधीच तुम्हाला असं वाऱ्यावर सोडलं नाहीये की नास्तिक बनणं, अमुक बनणं, आमची जात नाही, असं तसं काही नाही. बाबासाहेबांनी काय केलेलं आहे? प्रत्येक गोष्टीला पर्याय दिलेला आहे. बाबासाहेब गेल्यानंतर आपण किती पर्याय शोधले? आपण काही पर्याय शोधले नाही. पण या देशामध्ये काही लोक आहेत जे पर्याय शोधतात. बीपुत्र टेक्सा जरा गायकवाड त्यातलंच एक नाव आहे की जे पर्याय शोधतात. तुमच्याकडे पर्याय नसेल ना, तुम्ही अजिबात बोलायचं नाही. मला लय कल्पना येतात, असं विमान गेलं पाहिजे, तसं गेलं पाहिजे. अरे पण तू कल्पना करून करतो काय? तुझा कल्पना विलास तिकडच बाजूला, पण तू एक जरी कृती केली, एक जरी कृती केली तर ती कृती फार महत्वाची असते. ती कृती इतिहास बनते, ती कृती डॉक्युमेंट बनते आणि ती कृती येणाऱ्या पिढ्यांसाठी फार महत्वाची असते. महात्मा फुलेंनी काय केलं? शाहू महाराजांनी काय केलं? शाहू महाराजांचा विस्तार किती होता? पाचशे त्रेसष्ट संस्थानामध्ये शाहू महाराजांचं एक, एक संस्थान, कागल नावाचं संस्थान. कागलचा एरिया किती आहे? केवढा आहे कागल? कागल अतिशय लहान आहे, कोल्हापूर. हा, कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांनी एक मॉडेल निर्माण केलं, एक मॉडेल निर्माण केलं हॉस्टेल, हॉस्टेलचं, शिक्षणाचं, बरोबर आहे. महात्मा फुलेंनी एक मॉडेल निर्माण केलं, कुठं? पुण्यापुरतं, फार लांब नाही इथं. ते मॉडेल पूर्ण देशानं स्वीकारलं ना, स्वीकारलं ना. ज्या दिवशी या देशामध्ये इथं आपण मॉडेल तयार करू या धम्मभूमीवर दादांच्या नेतृत्वामध्ये, ते मॉडेल येत्या काळामध्ये पूर्ण भारत स्वीकारेल एवढा मी विश्वास देतो सगळ्यांना. आणि या ठिकाणी भारतीय जात स्वीकार जात ग्रहण सोहळा आपण आता करूया. मी अतिशय विस्ताराने या भूमिका सगळ्या तुमच्यासमोर मांडल्या, तुम्ही शांतपणे ऐकलं, समजून घेतलं, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि मग आता जात ग्रहण करायला सुरुवात करूया.
सगळ्यांनी उभं राहायचं, हृदयावर अशी मुठी ठेवायची.
सगळ्यात पहिले आपण आज जो जात ग्रहण सोहळा आहे तो आपण घेऊया. मी भारतीय संविधानाचा
मी भारतीय संविधानाचा
संवैधानिक दृष्टिकोन लक्षात घेऊन बुद्ध शिव फुले शाहू आंबेडकरी विचारांना वंदन करून
संवैधानिक दृष्टिकोन लक्षात घेऊन बुद्ध शिव फुले शाहू आंबेडकरी विचारांना वंदन करून माता जिजाऊ अहिल्याबाई महाप्रजापती सावित्रीबाई मुक्ताई फातिमाई रमाई यांच्या कर्तृत्वाला स्मरून शपथ घेतो की
माता जिजाऊ अहिल्याबाई महाप्रजापती सावित्रीबाई मुक्ताई फातिमाई रमाई यांच्या कर्तृत्वाला स्मरून शपथ घेतो की मी माझ्या मनातील पारंपरिक जात
माझ्या मनातील पारंपरिक जात जाळीत आहे.
जाळीत आहे. मी आजपासून भारतीय जातीचा मनोमन स्वीकार करीत आहे.
आजपासून भारतीय जातीचा मनोमन स्वीकार करीत आहे.
मला जर कुणी माझी जात विचारली तर मी माझी जात भारतीय जात सांगेल.
मला जर कुणी माझी जात विचारली तर मी माझी जात भारतीय जात सांगेल.
जय भारत, जय संविधान, जय भारत जात.
जय भारत, जय संविधान, जय भारत जात.
धन्यवाद.